राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेबाबत अधिवेशनात वादग्रस्त विधान केलं. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारले असता त्यांनी हे वक्तव्य ऐकले नसल्याचे सांगितले. त्यामुळे फडणवीस खूप हुशार आहेत, त्यांनी रोष स्वतःवर येऊ दिला नाही, असे म्हणत रोहित पवारांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय.
मराठी भाषेचा विषय जेव्हा आला, जे जोशी साहेब आहेत RSSचे आणि बीजेपीच्या विचाराचे नेते, ते बोलत असताना त्यांनी मराठीचा अपमान केला. आता काल अधिवेशनामध्ये आम्ही जेव्हा हा प्रश्न विचारला, आम्ही आंदोलनं केली, तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब किती हुशार आहेत बघा. त्यांनी बोलत असताना काय बोलले की मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही, पण मराठी भाषा ही महत्वाची भाषा आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी अडकवलं कोणाला बघा, की शिंदे साहेब बोलत असताना ते काय म्हणले की जोशी साहेब कुठं चुकीचे बोलले. म्हणजे सगळा रोष महाराष्ट्राचा हा देवेंद्र फडणवीस साहेबांवर जाण्याऐवजी हा गेला जोशी साहेबांवर. त्यामुळे हे जे काही आकडे आलेत आता ते तुम्ही दोन आमदारांच्या त्या बाबतीत अप्रत्यक्षपणे एक एक आता डोकेदुखी वाढणार, त्यामुळे डोकेदुखी वाढली पाहिजे. त्यांच्यातले जे लोक शिंदे साहेबांकडे गेले, अजितदादांकडे गेले, ते नाराज झाले पाहिजे आणि नाराज होऊन ते आमच्याकडे येणार नाही तर ते बीजेपीकडे जाणार, म्हणजे बीजेपीकडे इन्कमिंग वाढणार, असं कुठेतरी काहीतरी धोरण असावं.
उपसरपंच असेल.
पण ती डोकेदुखी त्यांची आहे. त्यांनी अनेक लोकांना शब्द दिलेत, म्हणजे पार जिल्हा परिषद सदस्याला सुद्धा शब्द दिला की तुला आमदार बनवतो. आता त्यांना भोगतावं लागेल. आता बघू काय होतं, किती नाराजगी होती, पण ही नाराजगी वाढत जाणार आहे आणि ह्या तिघातली नाराजगी सुद्धा उद्या जाऊन एकामेकाचे कपडे फाडण्या एवढं काही आमदार त्या ठिकाणी वागतील अशी परिस्थिती येण्याची.